नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवक सातशे पासष्ट क्विंटल कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल सरसंद्राय बावीसशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल जुन्नर आणि या ठिकाणी काल अवक पाच हजार एकशे सात क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्राय बावीसशे जास्तीत जास्त दर तीन हजार दहा रुपये क्विंटल पुणे खडकी अवक सात क्विंटल कमीत कमी सोळाशे सरसंद्राय दोन हजार जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक सात क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्र चौदाशे जास्तीत जदर जर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक चौतीस क्विंटल कमीत कमी सतराशे सरसंद्र बावीसशे जास्तीत ज्या दर सव्वीसशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक दोनशे तीस क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्राय बाराशे पन्नास जास्तीत ज्या दर दोन हजार रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक पाच हजार तीनशे क्विंटल कमीत कमी पंधराशे सरसंद्र दोन हजार पन्नास जास्तीत ज्या दर सव्वीसशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील